आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय, येतोय, येतोय आवाज.
अ, नमस्कार, अ, Beed Times न्यूज परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आझाद मैदान या ठिकाणी अ, पाच दिवसापासून आमरण उपोषण या ठिकाणी आहे. कशा पद्धतीने आमरण उपोषण आहे व दादांची तब्येत काय आहे, काय सांगता आपण?
सर्वप्रथम न्यूजला आपला धन्यवाद मानतोय, कारण की आपण आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण दादांच्या बातम्या पाठवत आहे, त्यांचा अपडेट आपण मुंबईमधून देत आहे. या ठिकाणी जर तुम्ही विचारलं दादांची तब्येत कशी आहे आणि मराठा आंदोलन आपलं जे मुंबईमध्ये भव्य दिव्य स्वरूपात जसं की इतिहासात केव्हा होणार नाही असं आंदोलन आपलं मुंबईमध्ये चालू आहे, जे आपल्या हक्काच्या रक्षणासाठी चालू आहे. त्या ठिकाणी मी माझ्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की दादांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईमध्ये जे आंदोलन चालू आहे मित्रांनो, ते आंदोलन तुम्ही आज प्रत्येक जण खेड्यापाड्यातील तळागाळातील लोक त्या त्या आंदोलनाला पाहत आहेत. आज ज्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या पहिल्या दिवसापासून जी सुरुवात झालेली आहे तो आज पाचवा दिवस आहे मित्रांनो. आज आमचा सर्वसामान्य काळ्या आईच्या खुशीत कष्ट करणाऱ्याचा पोरगा आज आईवडिलांनी, त्याच्या बहिणींनी, त्याच्या आईनी त्याला मुंबईला दादांच्या पाठीशी खंबीरपणे राहा आणि आपलं हक्काचं आरक्षण घेऊन या ह्या उद्देशाने जे लाखो समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये आज राहायची सोय नाहीये, त्या ठिकाणी पाण्याची सोय पहिल्या दिवशी नव्हती, जेवणाची सोय नव्हती, तरी आमचा मराठा बांधव आज रस्त्यावरती होता. त्या ठिकाणी कसली तमा न बाळगता आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला आणायचंय आणि आम्ही आमच्या सरकारला मागतोय काय, तर आम्हाला हक्काचं आरक्षण पाहिजे. त्या ठिकाणी सरकार आज पाचव्या दिवसापर्यंत ही कसलीही दखल घेताना दिसत नाहीये. आमचा मराठा समाज या ठिकाणी संयमाने आणि आपल्या लोकशाहीच्या पद्धतीनेच या ठिकाणी आरक्षण मागतोय. पण त्या ठिकाणी काही आपण बातम्या ऐकतोय, काही विरोध होतोय, जसं की छत्रपती शिवाजीराजे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, ज्यांना स्वराज्य निर्माण करायसाठी जे काही संघर्ष करावा लागला होता तो संघर्ष आम्हाला साडेतीन वर्षानंतर आज दिसतोय. कारण की जे मुंबईमध्ये आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने जे आंदोलन करतोय किंवा जो आमची मागणी रास्त मागणी मागतोय की बाबा आमचा मराठा आज वाड्या वाड्यात राहणारा किंवा गडगंज वाड्यामध्ये राहणारा राहिलेला नाहीये. आमच्या शेकडो जमिनी एकर होत्या, त्या शेकडो जमिनी आज तुकडे झाले. आज आमचा एकरावर जमीन शेतकरी आलेला आहे, दोन एकर जमीन आहे, त्याच्यापाशी एक एकर आहे, कोणी भूमीही नाही, त्याला जमीनच नाहीये. असा आमचा हा पाटील झालेला आहे. आणि आज आमच्या कुठेतरी पोरांच्या भवितव्यासाठी कुठेतरी आमचे पोरं शासकीय सेवेत दिसले पाहिजेत, आम्ही त्यांचं शिक्षण करू शकलो पाहिजेत, ह्या उद्देशाने आम्ही आमचं हक्काचं आरक्षण मागतोय. पण ह्या ठिकाणी मला सांगावं वाटतं की आज आरक्षणाचा विचार केला तर त्या ठिकाणी मुंबईला आम्ही आमचं आरक्षण हक्काचं मागतोय, पण आमच्या दादांची तब्येत आज चार दिवस झालं त्यांच्या पोटामध्ये अन्नही नाहीये आणि ह्या ठिकाणी अन्न नसताना दादांची तब्येत आज खालावत चाललेली आहे. आणि हा समाज दादांची तब्येत खालावलेल्या डोळ्यांनी पाहतोय. आज नव्हे तर दोन वर्ष झाला आम्ही दादांचा संघर्ष पाहतोय.
हा माणूस जो फक्त
अनेक लोक आपापल्या गावां जिल्ह्यातून आणखी मुंबईला जातात.
बरोबर शंभर टक्के या ठिकाणी गावातून नाही तर आमचे जेवढ आज जो समाज दिसतोय तुम्हाला मुंबईमध्ये, लाखोचा समाज जो कोटीत समाज झालेला आहे, त्या ठिकाणी मित्रांनो हा कुठेतरी वीस टक्के समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल होतोय. पण आजची कंडिशन, सरकारची परिस्थिती पाहून सरकार कसलीच गोष्ट या ठिकाणी परिस्थितीची दखल घेत नाहीये. मराठा आरक्षणाविषयी तर कसली
अनेक अनेक आमदार खासदार देखील अ, तिथे जातात, दादांची भेट घेतात. अ, काय सांगता आणि अनेक निर्णय आणखी झाले नाहीत.
आमचं एकच म्हणणं आहे, अनेक आमदार येतात जातात, कुठेतरी आपला मतदार या ठिकाणी आलेला आहे आणि मला कुठेतरी जायचंय आणि मतदाराला दाखवायचंय मी दादांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. त्या आमदारांना, त्या खासदारांना जाहीर विनंती करतो, अरे आपण आपल्या जातीसाठी
निवडणूक निवडणूक टायमाला बॉन्डवर देखील त्यांनी अ, पत्र दिलं, आम्ही मराठा आरक्षणाविषयी सदैव पाठीशी उभा राहू. तसे आमदार खासदार उभा राहिलेत का, काय सांगता?
कोणताही आमदार खासदार आज त्या ठिकाणी उभा राहिलेला नाहीये. क्वचित खासदार आमदार त्या ठिकाणी आले, फोटो सेशन केले, निघून गेले. अरे आमचे दादा चार दिवस पाच दिवस झालं उपाशी तापाशी त्या ठिकाणी सर्वसामान्य मराठ्याच्या जातीसाठी लढतायत. त्या ठिकाणी तळागाळातील शेतकऱ्याचा पोरगा आज कुठेतरी आपल्या जातीसाठी संघर्ष करतोय. पण या ठिकाणी आम्हाला असं दिसतंय, आमदार असतील किंवा खासदार असतील, हे कुठेतरी आपल्या फोटो सेशनसाठी येतात, आपल्या मतदाराला दाखवण्यासाठी येतात की आम्ही त्या ठिकाणी सहभागी आहोत. अरे तुम्ही सहभागी आहेत तर राजीनामा द्यायची तुम्ही हिंमत ठेवा, त्या ठिकाणी राजीनामा देऊ तुम्ही देण्याची हिंमत ठेवा आणि दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. असं जर केलं तर त्या ठिकाणी आम्ही बी मराठा समाज तुमचं निश्चितपणे दखल घेईल. आणि कुठेतरी भूलतापा तुम्ही सर्वसामान्य लोकांना फसवता हो, कुठेतरी सर्वसामान्य लोकांना फसवलं जातं, स्वतःच्या स्वार्थापाठी त्या ठिकाणी तुम्ही येताय. त्या ठिकाणी अशा लोकांचे आम्ही निषेध व्यक्त करतो. त्या ठिकाणी यायचंय तर पूर्णपणे दादाच्या पाठीशी सर्वसामान्य व्यक्ती जसं उभा राहिलेला आहे, काळ्या आईच्या खुशीत कष्ट करणारे पोरं आमचे रोडनी झोपतायत आणि जोपर्यंत दादा त्या ठिकाणी थांबणार आहेत तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी थांबणार आहेत अशी भूमिका घेऊन आमचा मराठा समाजातील तळागाळातील तो आज पोरगा लढतोय त्या ठिकाणी अशी भूमिका ठेवून आमचे खासदार असतील आणि आमदार असतील हे जर पाठीशी उभा राहिले ना तर निश्चितपणे या सरकारला दखल घ्यावी लागेल. पण कुठेतरी स्वार्थापोटी आणि कुठेतरी आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी मराठा समाजाच्या कुठेतरी देखावे करून हे लोक येत आहेत. त्या ठिकाणी मला म्हणजे आमच्या अकल सकल मराठा समाजाला हे न पटणारी गोष्ट आहे.
अ, काय सांगताना बीड जिल्हा असेल, अनेक जिल्हे अ, बंदची हाक दिली आहे. दादांची तब्येत बिघडलेली आहे.
दादांची तब्येत निश्चितपणे बिघडलेली आहे, कारण की आज त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि ह्या पाचव्या दिवसामध्ये दादा कसलंही अन्न त्यांच्या पोटामध्ये नाहीये. त्या ठिकाणी हा लढवाया नेता जो की आपल्या मराठा समाजाला मिळालेला आहे, हा नेता जो आहे, ह्या नेत्याचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की असा परत होणे नाही, कारण की हा बिगर स्वार्थापोटी ह्या ठिकाणी समाजापोटी त्या ठिकाणी कोट्यावधी सात कोट समाजाचं नेतृत्व करणारा हा नेता निस्वार्थीपणे त्या ठिकाणी बसलेला आहे. त्या ठिकाणी त्याला संघर्ष करतोय. त्या ठिकाणी मित्रांनो आज एवढा मोठा समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. त्या ठिकाणी कुठंतरी राज्यकर्त्यांचे चार पाच टकूचे त्या ठिकाणी कुठंतरी बोलले जातात, कुठंतरी काहीतरी अफवा पसरवल्या जातात, कोणी कोर्टात जातंय, कोणी काहीतरी मराठा समाजाला डवचायचा प्रयत्न करतंय, तरी त्या ठिकाणी आमच्या तळागाळातील शेतकऱ्यांचे पोरं आणि जरांगे पाटलांचा आदेश एवढाच डोक्यामध्ये ठेवून कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी मुंबईकरांना त्रास देत नाहीये मित्रांनो. त्या ठिकाणी तो रोडवर झोपतोय, रोडवर आंघोळ्या करतोय, खायला प्यायला आम्हाला व्यवस्था नाहीये, तर हे तो पाटलांच्या आदेशाने शांततेने आंदोलन करतोय, लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करतोय. आणि विनंती करतो जे कोणी मीडियावाले असतील, काही मीडियावाले अहो डोळ्यातून पाणी वाहत वाहत आहे त्यांच्या डोळ्यामध्ये. जर पाटलाकडे पाहितलं ना, जो माणूस कॅमेरा घेऊन पाटलांच्या त्या ठिकाणी चोवीस घंटे समोर आहे, तो माणूस डोळ्यातून खळखळ पाणी वाहत आहे त्याच्याकडे. आज आमच्या पाटलाची कंडिशन, आम्ही आमच्या पाटलाला आम्ही आज नाही तर पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारत देश ओळखतोय की हा संघर्ष योद्धा निस्वार्थीपणे या ठिकाणी मराठा जातीसाठी लढतोय. आणि या ठिकाणी आमच्या राजकीय लोकांना मी विनंती करेन, संघर्ष योद्धा ज्या पद्धतीने लढतायत त्या पद्धतीने आपणही त्या ठिकाणी लढणं आपलं काम आहे. आमच्या काळ्या आईच्या खुशीत कष्ट करणारा पोरगा त्या ठिकाणी लढतोय आणि पाटलांच्या मागे सर्व जो समाज आहे तो एकजुटीने उभा आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेन तुम्हाला.
आपल्याला कमेंट आलेले आहे, भावांनो आता अ, मुंबईला चला, तुमच्या पाया पडतो पण मुंबईला चला, असे पण देखील या ठिकाणी कमेंट पाहायला मिळत आहे. काय सांगता?
या ठिकाणी निश्चितपणे आज जो आज जो समाज मुंबईमध्ये गेलेला आहे तो मग मुंबईमध्ये गेलेला समाज आता ही पहिली तुकडी आहे मित्रांनो आमची. ह्या ठिकाणी आज पाटलांनी सांगितलं की हा तरुण वर्ग मुंबईमध्ये आहे, तोही वीस टक्के समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये दिसतोय. आणि या सरकारने जर उद्याच्याला ह्या ह्या ठिकाणी जर दखल नाही घेतली, त्या ठिकाणी आरक्षणाची दखल नाही जर घेतली, आज पाचवा दिवस आहे, पाचव्या दिवसामध्ये बी असं दिसतंय, कारण की ह्या ठिकाणी कुठंतरी ह्या समा आरक्षणाचं कुणीतरी सरकार दखल घेत नाहीये. त्या ठिकाणी निश्चितपणे आमचा समाज हा मुंबईच्या दिशेने पोच करतोय मित्रांनो. त्या ठिकाणी कोर्टामध्ये जाऊन कुठेतरी नोटीस काढायला लावतोय, पोलिसामार्फत नोटीस देत आहेत. पण मित्रांनो पाटील मागं हटणार नाहीत आणि हा समाजही त्या ठिकाणी हटणार नाही. आज कोट्यांनी समाज तुम्हाला मुंबईमध्ये दिसतोय, हा समाज तुम्हाला आज उद्या परवा हा समाज दोन कोटी तीन कोटीकडे जाणार आहे मित्रांनो. झुंडच्या झुंड ग्रामीण भागातला आमचा शेतकरी असेल, वयोवृद्ध असेल, या ठिकाणी आमच्या माता भगिनी मुंबईकडे चाललेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी सरकारने लवकर निर्णय घ्यावा. मुंबईला तुम्ही तुमच्या मुंबईकरांना जपायचा प्रयत्न करताय की आमची मुंबई विस्कळीत झाली नाही पाहिजे, आमच्या मुंबई ही सुरळीत चालली पाहिजे. आमच्या पोरं काय करतात हो, स्वतःच्या हक्काचं कष्टाचं मागतात. या ठिकाणी आम्हाला आरक्षण पाहिजे. आमच्या पोरांनी मुंबईकरांना काय असा त्रास दिला?
असं कोणत्या गोष्टीमध्ये तुम्ही मुंबईकरांना असं मीडियावरती दाखवलं की हे पोरं आपले त्रास करताय, रोड बंद केलाय, अमुक केलंय, तमुक केलंय. अहो ह्या ठिकाणी आमचे पोरं रस्त्यावर झोपताय, आंघोळीला पाणी नाही, त्या ठिकाणी मिळेल ते पाणी पित आहे.
त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन करता? तुम्ही त्यांच्यासाठी काय
त्या ठिकाणी मी जाहीरपणे असं आवाहन करेल की सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. त्या गरिबांना, ह्या मराठ्यांच्या गरजवंत मराठ्यांना आरक्षणाचं तुम्ही आरक्षण देऊन टाका ही विनंती करेल. आणि जर हे आरक्षण जर नाही तुम्ही जाहीर केलं केलं तर निश्चितपणे हा कोटीचा समाज पाच कोटी सात कोटी तुम्हाला मुंबईमध्ये झाले आल्याशिवाय दिसणार नाहीत. लोकशाहीच्याच पद्धतीने आम्ही आंदोलन करू. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी मुंबई शहरामध्ये कोच करून ज्या ठिकाणी थांबता येईल त्या ठिकाणी थांबू. पण मुंबई निश्चितपणे सात कोट मराठा जर मुंबईमध्ये आला तर निश्चितपणे हे तुमची मुंबई विस्कळीत झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी एवढंच विनंती करेल की लवकरात लवकर राज्य सरकारने निर्णय घ्यावा आणि हा मराठा समाजाचा कुठेतरी न्याय द्यायचा प्रयत्न करावा.
या आंदोलनाविषयी आपण काय सांगता?
हे आंदोलन मित्रांनो, हे इतिहासात असं आंदोलन झालेलं नाही आणि भविष्यातही होणार नाही. कारण की कोटीचा समाज आज आपण पाहतोय मुंबईमध्ये आहे, पण शांततेत आपलं हे आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी कसलाही गालबोट आमच्या मराठा समाजाला आम्ही लागून देणार नाहीत. आमचा दादांचा आदेश आहे की जात हरली नाही पाहिजे. मी जातीसाठी लढतोय आणि माझी जात हरता कामा नाही. निश्चितपणे आम्हीही पाटलांना हेच सांगू की निश्चितपणे आपली जात आम्ही हरून देणार नाहीत. आपला शब्द न शब्द आम्ही या ठिकाणी आमच्या पाळण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी कसलंही गालबोट या ठिकाणी लागणार नाही. पण निश्चितपणे कोट्यावधी मराठा समाज आज मुंबईमध्ये कोच करतोय. मुंबई पॅक झाल्याशिवाय मित्रांनो राहणार नाही.
कमेंट आलेले आहे, भावांनो, अ, म- मुंबईला जाताना शांततेत जावा, तिथे पण शांतता राखावी असं आवाहन केलं जातंय.
निश्चितपणे आम्ही शांततेतच जातोय, शांततेतच आम्ही त्या ठिकाणी आरक्षण मागतोय, लोकशाहीच्याच पद्धतीने आरक्षण मागतोय. आम्हाला तिथं कुठं मुंबईमध्ये कोणाला त्रास देण्याची इच्छा नाहीये, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाहीये. आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाने जो आम्हाला हक्क दिलेला आहे त्या हक्काप्रमाणेच आम्ही आमचं आरक्षण मागतोय. या ठिकाणी आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाहीये, आम्हाला मुंबई पॅक करायची नाहीये. या ठिकाणी पण विनंती करू, आमच्या दादांची तब्येत खराब होतीये, जे नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे त्या नेतृत्वाला जर काही जर बरं वाईट जर व्हायचा विषय असेल तर निश्चितपणे हा समाज परत रोडवरती उतरेल. लोकशाहीच्याच पद्धतीने तुमची मुंबई पॅक केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा तेवढीच विनंती करेल.
ठीक आहे, अ, पुढील अपडेट आपला कंटिन्यू मिळत जाईल आपल्या Beed Times न्यूज चॅनलवर. धन्यवाद मोरे सर.
धन्यवाद, धन्यवाद. जय जय जिजाऊ.